Audio Jungle.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जुन्नर तालुक्यातील शिरोली बुद्रुक या गावात आणि एंट्री पाहता आपल्याला वाटते की कुठेतरी आपण फॉरेन कंट्रीमध्ये आलेलो आहोत. हा सुंदर गेटअप आपल्या घरालाच नाही तर शेतीला सुद्धा प्रयोगशील करून येथील शेतकरी श्री दशरथ लक्ष्मण थोरवे यांनी वेगवेगळ्या पिकांच्या वेगवेगळ्या व्हरायटीचं संगोपन करून आपल्या शेतीतून एक आदर्श इतर शेतकऱ्यांसमोर उभा केलेला आहे. तर मित्रांनो, आप यांच्या शेतीमध्ये अवॅकॅडो, त्यासोबत सफरचंद आणि आंब्याच्या वेगवेगळ्या पंचेचाळीस व्हरायटींचं त्यांनी संगोपन केलेलं आहे आणि त्याच्यातून ते चांगलं उत्पन्न देखील मिळवत आहेत. तर अशाच आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण अवॅकॅडो हे एक विदेशी फळ आपल्या भारतामध्ये त्याचं उत्पन्न आता बरेच शेतकरी घेत आहेत. तर त्याचा एक दहा वर्षाचा त्यांना अनुभव असून त्याच्यातून ते अभ्यास करून चांगलं उत्पन्न मिळवत आहे. तर इतर शेतकऱ्यांना सुद्धा देखील ह्या माहितीचा फायदा होऊन त्यांनी सुद्धा असेच नवनवीन प्रयोग केले पाहिजे या हेतूने आजचा आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र अकबर पटेल, शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जुन्नर तालुक्यामधील शिरोली बुद्रुक ह्या गावात आणि येथील उदयबाग ह्या उदयबागेचे मालक श्री दशरथ लक्ष्मण थोरवे यांच्या आपण बागेवरती आलेलो आहोत. आणि ह्या बागेमध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे काही पिकं घेतलेले आहेत. त्याचपैकी एक पीक म्हणजे अवाकाडो. अवाकाडो हे पीक थोडक्यात म्हणजे आपल्या भारतात नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये किंचितच म्हणजे याचा शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. पण त्याच्यात सगळ्यात अगोदर महाराष्ट्रात कुणी लागवड केली असेल तर हे असे शेतकरी आहेत आणि प्रयोगशील शेतकरी आता वयाचे ऐंशी वर्षी असून देखील सुद्धा ते असे नवीन नवीन प्रयोग करीत आहेत. तर इतर शेतकऱ्यांना त्याच्यातून काही फायदा होईल ह्या दृष्टीने आजचा आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण जो आलेलो आहोत तर हे आहे अवाकाडो ह्या पिकाची बाग आणि साधारणतः एक दहा वर्षाचा त्यांना ह्या पिकातला अभ्यास आहे आणि त्याच्यातून ते उत्पन्न घेत आहेत. तर ह्याच्यातून इतर शेतकऱ्यांना काय फायदा होईल हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. मी दशरथ लक्ष्मण थोरवे, उदयबाग, शिरोली बुद्रुक. माझा फोन नंबर आहे नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव सदुसष्ट तेहतीस. मी स सन एकोणीसशे सत्तरला बी एस सी ॲग्री झालो. त्यानंतर पूर्णपणे शेतीवर जिरायती शेतीची बागायती शेती केली आणि बागायतामध्ये सगळ्या पिकांमध्ये तोट्यातच होतो, परंतु द्राक्षबागेत मी खूप चांगली प्रगती केली. पंचवीस वर्षे द्राक्षबागा केल्या. एकोणीसशे दोन हजार पंधरापर्यंत माझ्याकडे द्राक्षबागा होता. त्यांनी मला स्टेबल केलं आणि त्यानंतर कुठलं पीक करावं म्हणून मी या अवाकाडोच्या या याच्यामध्ये अभ्यास करू लागलो. पंधरा सालापासून आजपर्यंत गेलो नऊ वर्ष मी सतत त्याचा अभ्यास आणि जे काही इन्स इन्स आउट्स आहेत त्याचा विचार करत राहिलो. आणि मी सतरा अठरा साली याची कर्नाटकामधून रोपं आणली, ऐंशी रोपं आणली आणि त्याची लागवड केली. तिसऱ्या वर्षी मला थोडंसं फु फुलं आणि फ्लॉवरिंग आणि सीटिंग असं मिळालं. क्वचित याला एक दोन एक दोन झाडांना फळं मिळाली. त्याच्यातनं अनुभव असा आला की जे ऐंशी झाडांपैकी बत्तीस झाडं मला ती कडू चवीची आली, ती मी काढून टाकली आणि परत फेर हे केलं. आणि ही त्याचबरोबर ज्या माझ्या नऊ लाईनी आहेत त्याच्यात पाच लाईनी ह्या त्या ऐंशी झाडांच्या लावलेल्या आहेत आणि बाहेरची परदेशी आणलेल्या चार लाईनी लावलेल्या आहेत, ते एकाआड एक लावलेल्या. तर याचं कारण असं की या पिकामध्ये ए टाईप आणि बी टाईप अशी दोन प्रकार आहेत. ते कुणालाही माहीत नाही, नर्सरीवाल्यांना नाही आणि इंडियामध्ये मला असं वाटतं की मोजक्या लोकांनाच असं चार दोन लोकांना माहीत असेल, त्यातला मी एक आहे. आणि त्याचा फायदा असा मिळतो की ए टाईप्सची फिमेल सकाळी उ उमलते, त्याबरोबर बी टाईपचा मेल उमलतो आणि ते क्रॉस पॉलिनेशन होतं. जर आपण नर्सरीतून फक्त ए टाईपचीच आपल्याला चुकून ज मिळाली हे, तर त्याला अतिशय कमी सेल्फ पॉलिनेट होणारी ही जात नाही आहे आणि क्वचितच अशी फळं मिळतील. त्यामुळे ते तोट्यात न जाता ए टाईप आणि बी टाईपचा पूर्णपणे अभ्यास करू किंवा माझ्यासारख्याची भेट घेतली आणि इथे प्रत्यक्ष पाहणी केली तर त्यांना समजू शकेल की ए आणि बी टाईप काय आहे ते. आता आपल्याकडे आठ प्रकारच्या व्हरायटी आहेत, चार इम्पोर्टेड आहेत आणि चार इंडियन आहेत. इंडियनला भरपूर फळं येतात, पण त्याचा ऑइल पर्सेंटेज अतिशय कमी असतं, बारा टक्के, आणि त्यामुळं त्या बारा टक्केमुळं त्याचे रेट कमी असतात. आपल्याकडे शेतातनं माझ्याकडनं यावर्षी जे पीक आलं ते अडीचशे रुपयांनी मॉलवाल्यांनी इथनं तो प्रत्यक्ष काढून नेलं, इथे वजन करून पैसे दिले. आणि इम्पोर्टेड जे आहे ते मॉलमध्ये बाराशे पंधराशे अठराशेपर्यंत किंवा इम्पोर्ट होऊन सोळाशे रुपयांनी इम्पोर्टच होतं. तर त्या व्हरायटीची जी माझ्याकडे फळं निघाली ती मला आठशे रुपयांनी इथे जागेवर खरेदी त्यांनी केली.
आणि काही झाडं अशी की ज्यांना प्रायोगिक म्हणून मी दोन झाडं जी तयार केलेली त्यात एक रीड व्हरायटी याचं हे आहे, तर त्या झाडावर आज मितीला साधारण सत्तर फळं आहेत. प्रत्येक फळ पाचशे ते सहाशे ग्रॅमचं आहे, एक किलोपर्यंत होतं. पस्तीस किलो किंवा तीस किलो म्हणा किंवा पंचवीस किलो जरी त्याचं वजन धरलं आणि आठशे रुपयांनी जर ते ज हे जात असेल तर पंचवीसशे दोनशे म्हणजे साधारण वीस हजार रुपयाचं तरी ते पीक एका झाडावर निघते. आणि अशी एका एकरमध्ये जर पंचवीस वीस बाय पंधरावर लागवड केली, शंभर झाडं जर लागली तर वीस लाखापर्यंत त्याचं उत्पन्न पाचव्या वर्षापासून मिळू शकतं. आणि जर चांगली देखभाल तर याहूनही चांगली मिळेल, चांगलं जर मार्केटिंग झालं तर याहूनही जास्त मिळेल. पण कमीत कमी माझं असं म्हणणं आहे दहा बारा लाख रुपये एकरी मिळायला काहीच हरकत नाही. आता याच्या याच्यात झाडं लागवड कशी, तर सपाट सपाटीवरच लागवड केली मी. पण थोडासा एक वर्षानंतर अनुभव आला की जास्त जर पाणी साचत असेल किंवा वाहत असेल, पाऊस जास्त झाला तर याच्या मुळ्यांवर परिणाम होतो, म्हणून त्याला बंड तयार केले, रिज रिज तयार केली आणि त्याच्या याच्यावर ड्रीप टाकली. तर त्याचा फायदा असा की ते पाणी जवळ मुळ्यांच्या जवळ साठत नाही आणि त्यामुळं झाड अगदी टवटवीत व्यवस्थित वाढ होते आणि कुठलाही त्याच्यावर हे नाही. ह्या झाडावर हार्डली करपा आणि मावा वगैरे मिलीबग असे दोन तीनच प्रकारचे हे येतात. या याला आत्तापर्यंत वर्षाला मी फक्त दोन ते तीन फवारण्या करतो पेस्टिसाईड आणि इन्सेक्टिसाईडच्या, तर इतर काही फवारण्या लागत नाही. अतिशय हार्ड पीक आहे. आणि खर्च जर म्हणाल तर पहिल्या वर्षाच्या अखेरपर्यंत किंवा दोन वर्षाच्या याच्यापर्यंत हार्डली एकरी एक लाख रुपये खर्च येतो. तीनशे चारशे पाचशे रुपये किंवा बाराशे रुपयाची इम्पोर्टेड जर व्हरायटी लावली तर बाराशे रुपयापर्यंत रोप होतं. आणि कुठलंही रोप तीनशे रुपयाच्या आतमध्ये कुणीही देत नाही नर्सरीवाले. आणि दुसरी गोष्ट अशी की ती देतात ते कोणतं देतात याला काही हे नाही आहे. त्यासाठी खूप लोकांनी माझं तेवीस जुलै तेवीस जुलैच्या ॲग्रोमध्ये माझ्या याच्या शेताबद्दल आर्टिकल छापून आलं आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ हजार दोन हजार लोकांनी, शेतकऱ्यांनी, इच्छुक शेतकऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधला, अजूनही चालू आहे. आणि बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला ही याची रोपं पुरवा. तर माझ्याकडे गेल्या वर्षी तयार केलेली काही रोपं होती, ती अशी मी दोन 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 म्हणून ना नफा नोता ना तोटा या स्वरूपात मी त्यांना दिली आणि बऱ्याचशा लोकांनी ऑर्डर पण माझ्याकडे नोंदवून ठेवल्या. त्यासाठी मी आत्ता सध्या नर्सरी देखील तयार करतोय आणि त्याच्या ह्याच्यातनं जानेवारीपासून रोपं वगैरे देखील मिळू शकतील.
तर मित्रांनो, आपण पाहिलं का सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांनी दहा वर्षाचा जो काही त्यांचा अभ्यास आहे त्याच्या अनुभवातून त्यांनी आपल्याला संपूर्ण योग्य माहिती आपल्याला दिलेली आहे. तर आजच्या काळामध्ये शेतकरी अडचणीत चाललेले आहे. कुठल्याही पिकाला बाजारभाव भेटत नाही किंवा वातावरणाची साथ भेटत नाही किंवा रासायनिक खतांचा किंवा इतर खतांचा होणारा अतिरिक्त खर्च हे पाहता शेतकऱ्यांची थोडक्यात शेतीमध्ये जी आजची परिस्थिती आहे त्याला पाहता कुठंतरी एक नवीन पिकाची शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी लागवड केली पाहिजे किंवा नवीन पिकातून प्रयोग करून त्यांनी चांगलं उत्पन्न मिळवलं पाहिजे. ह्या हेतूने आपण आजचा व्हिडिओ बनवला होता. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर इतर कुणाला ह्या पिकाविषयी अधिकची माहिती काही लागत असेल तर खाली आम्ही ह्या काकांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावरती त्यांना संपर्क करून प्लॉटची व्हिजिट करू शकता आणि चांगल्यापैकी जास्त माहिती तुम्हाला ते देऊ शकतील. आणि अजून असेच काही नवीन नवीन प्रयोग देखील त्यांनी ह्या त्यांच्या बागेमध्ये केलेले आहेत. जवळपास त्यांच्याकडे एक आंब्याचे सुद्धा दीड हजार झाडं आहेत आणि चाळीस वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्याचे सुद्धा त्यांनी याच्यामध्ये लागवड केलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्याच्या व्हरायटीसुद्धा आपल्याला यांच्या बागेमध्ये आपल्याला पाहायला भेटतील. तर एकदा निश्चित यांच्या बागेची आपण व्हिजिट करा आणि खाली दिलेल्या नंबरवरती त्यांना संपर्क करा. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांमध्ये शेअर करा आणि अजून जरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि परत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.